Good afternoon everyone. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे परत एकदा तुमच्या स्वतःच्या हक्काच्या अशा ज्ञानप्रबोधिनी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा व्हिडिओ हा अतिशय खास असणार आहे, कारण जो काही सार्वजनिक आरोग्य विभाग आहे तर त्यातील आशा गटप्रवर्तक ताई असेल तर त्यांच्यासाठी नवीन शासन निर्णय आलेला आहे. तर हा शासन निर्णय असणार आहे केंद्राचा हिस्सा 2419 लाख आणि राज्याचा हिस्सा 1612 लाख इतका मंजूर झालेला आहे. तर त्याबाबतच्या GRचा हा व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओ अतिशय उपयुक्त आहे, त्यामुळे जर तुमच्या स्क्रीनवरती हा व्हिडिओ येत असेल आणि तुम्ही सार्वजनिक आरोग्य विभागाअंतर्गत आशा किंवा गटप्रवर्तक म्हणून काम करत असाल किंवा कुठलीही संबंधित व्यक्ती असा, हा व्हिडिओ स्किप करू नका, कारण खूपच महत्त्वाचा GR आहे तो मी तुम्हाला व्यवस्थितरित्या वाचून दाखवते. आणि हा GR म्हणजे तुम्ही म्हणताल की मॅडम तुम्ही तोंडी वगैरे वाचून दाखवत आहात, परंतु हा GR तुम्हाला याच ज्ञानप्रबोधिनी चॅनलच्या कम्युनिटी बॉक्समध्ये पाहायला मिळेल. तर बघा, केंद्र पुरस्कृत राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियानाअंतर्गत सन 2024-25 करिता आदिवासी उपाययोजनेतून केंद्र हिश्शाचे 60%, तर बघा 2210 F 738 या लेखा शीर्षाखाली रुपये 2419 लक्ष व राज्य हिश्शाचे 40% 2210 E 455 या लेखा शीर्षाखाली रुपये बघा रुपये 1612.67 लक्ष इतके अनुदान वितरित करण्याबाबत. तर हा जो काही राज्याचा आणि केंद्राचा हिस्सा आहे त्याबाबतचा हा म्हणजे शासन निर्णय आहे. बघा शासन निर्णय काय आहे, तर बघा महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभाग शासन निर्णय क्रमांक पुरमा 3524/प्रक्र 505/आरोग्य 7, 10वा मजला, गोकुळदास तेजपाल रुग्णालय संकुल इमारत, नवीन मंत्रालय, मुंबई 400001, दिनांक 23 जानेवारी 2025. म्हणजे हा आता जस्ट 2 दिवसापूर्वीचा हा GR आहे आणि हा अतिशय महत्त्वाचा आहे. बघा GR काय आहे, तर GR मी तुम्हाला त्याची प्रस्तावना वाचून दाखवते. ग्रामीण जनतेस सहजसाध्य, परवडण्याजोगे, कार्यक्षम, उतराई आणि विश्वासार्ह सर्व प्रकारच्या आरोग्य सेवा उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने केंद्र शासनाने संपूर्ण देशात एप्रिल 2005 पासून राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान सुरू केले. सन 2014-15 मध्ये केंद्र शासनाने आरोग्यविषयक सर्व केंद्र पुरस्कृत योजना एकत्रित करून त्यास राष्ट्रीय आरोग्य अभियान असे नाव दिलेले आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत आता राष्ट्रीय आरोग्य अभियान, राष्ट्रीय नागरी आरोग्य अभियान व राष्ट्रीय रोग नियंत्रण कार्यक्रम या केंद्र पुरस्कृत योजनांचा समावेश केला आहे. राष्ट्रीय ग्रामीण अभियानाकरता आदिवासी उपाययोजनेकरता TSP निधी सन 2024-25च्या मंजूर अर्थसंकल्पित तरतुदीतून केंद्र व राज्याचा हिस्सा राज्य आरोग्य सोसायटीस उपलब्ध करून देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. प्रस्तुत प्रकरणी आतापर्यंत वितरित करण्यात आलेला अनुदानाचा तपशील, त्यांनी अनुदानाचा जो तपशील दिला आहे मी तुम्हाला व्यवस्थितरित्या म्हणजे कम्युनिटी बॉक्समध्ये टाकते. आता त्यानंतर बघा की नेमका शासन निर्णय काय, तर उपरोक्त विवरणपत्रात नमूद केल्यानुसार राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत राष्ट्रीय ग्रामीण अभियानाकरता सन 2024-25च्या आर्थिक वर्षासाठी आदिवासी उपाययोजनेकरता TSP वर्गवारीसाठी उपलब्ध करून दिलेला केंद्र हिस्सा 2210F 738 या लेखाशीर्षा अंतर्गत रुपये 2419 लक्ष, तसेच सदर रकमेच्या स्वरूपात राज्य हिस्सापोटी 2210E 455 या लेखाशीर्षा अंतर्गत आदिवासी उपाययोजनेतून 40% राज्य हिस्साचा म्हणजे 1612.67 लक्ष इतका निधी वितरित करण्यास आदिवासी विकास विभागाचे संदर्भ क्रमांक 10 येथील शासन परिपत्रकान्वये मान्यता दिलेली आहे. तरी सन 2024-25च्या अर्थसंकल्पीय अंदाजित तरतुदीनुसार सन 2024-25 या आर्थिक वर्षासाठी आदिवासी उपाययोजना, तर हा आदिवासी उपाययोजनेसाठी आहे. तर बघा TSP वर्गवारीसाठी उपलब्ध करून दिलेला केंद्राचा हिस्सा 2210F 338 या लेखाशीर्षा अंतर्गत 2419 लक्ष, तरी सदर रकमेच्या समरूप राज्य बघा काय आहे. तर याचा शासन निर्णय डायरेक्ट आपण बघूया की नेमका शासन निर्णय काय आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य कार्यक्रमाकरिता आदिवासी उपाययोजनेकरिता TSP सन 2024-25 या आर्थिक वर्षासाठी केंद्र हिस्सासाठी लेखाशीर्ष 2210F 738 करिता 1003 बघा एकक दशक शतक हजार दशांश म्हणजे 13,684.21 लक्ष व हिवाळी अधिवेशनात हे अंक अतिशय महत्त्वाचे आहेत बघा 2660.24 लक्ष अशी एकूण किती आहे बघा एकक दशक शतक हजार दशक लक्ष म्हणजे 1,63,000 1,06,344.45 लक्ष इतकी तरतूद करण्यात आलेली आहे. तसेच राज्य हिस्सासाठी बघा किती रुपये आहेत, 13,681.43 लक्ष इतकी पावसाळी अधिवेशनात रुपये बघा म्हणजे किती होणार आहे 2246.95 लक्ष. तसेच हिवाळी अधिवेशनात रुपये 2076.69 लक्ष अशी एकूण किती 18,005.7 लक्ष इतकी तरतूद करण्यात आलेली आहे. केंद्र व राज्य, आता याच्या पुढचं काय आहे बघा, केंद्र व राज्य सरकार हिस्साच्या हिस्सा बघा केंद्र व राज्य करण्यात आलेली तरतूद केंद्र हिस्साच्या 24 म्हणजे 2419 लक्ष इतकी रक्कम, तसेच राज्य हिस्साच्या 1612.67 लक्ष इतके अनुदान राज्य आरोग्य सोसायटीस वितरित करण्यात करण्यास याद्वारे मान्यता देत आहे. सदरचा खर्च लेखा शीर्ष 2210 F 738 व राज्य लेखा शीर्ष 2210 E 455 अंतर्गत सन 2024-25च्या मंजूर अनुदानातून भागवण्यात यावा व त्या लेखाशीर्षाखाली खर्च दाखवण्यात यावा. उपरोक्त अनुदानासाठी प्रशासकीय अधिकारी, आरोग्य सेवा आयुक्तालय, मुंबई यांना आहरण व संवितरण अधिकारी म्हणून घोषित करण्यात आलेले आहे. त्यांनी याबाबतचे देयक बघा, त्यांनी याबाबतचे देयक कोषागारात सादर करून विहित केलेल्या बाबींवर खर्च करण्यासाठी सदर रक्कम आयुक्त आरोग्य सेवा तथा अभियान संचालक, राष्ट्रीय आरोग्य अभियान, राज्य आरोग्य सोसायटी यांच्याकडे सुपूर्द करावी. यासाठी सहसंचालक अ व प्र आरोग्य सेवा, मुंबई यांना नियंत्रण अधिकारी म्हणून घोषित करण्यात आलेले आहे. तर तुम्हाला समजलं असेल की कशा प्रकारचा शासन निर्णय आहे. तर यामध्ये एवढंच मला सांगायचं आहे की हा जो शासन निर्णय आहे तर केंद्राचा हिस्सा 2419 लाख आणि राज्याचा हिस्सा हा 1612 लाख इतका सार्वजनिक आरोग्य विभागासाठी मंजूर झालेला आहे. तर हा आपल्यासाठी देखील महत्त्वाचा ठरू शकतो. तर हा व्हिडिओ जर आवडलेला असेल किंवा याचंच म्हणजे हाच मी जे तोंडी वाचून दाखवलेला आहे हा शासन निर्णय तुम्हाला या चॅनलच्या कम्युनिटी बॉक्समध्ये नक्की पाहायला मिळेल, परंतु तशी कमेंट करा. धन्यवाद.